आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
सौरभच्या खून प्रकरणातील आरोपी शंकर टोनेची न्यायालयीन कोठडीत रवानगी. विठुरायाचीवाडी, तालुका kavathemahankal या गावातील सौरभ नामदेव चव्हाण याचा चाकूने भोसकून खून करणाऱ्या शंकर रामा टोने याची पोलीस कोठडीची मुदत संपल्याने त्याला आज न्यायालयात उभे केले असता न्यायालयीन कोठडीत त्याची रवानगी करण्यात आली. विठुरायाचीवाडी गावातील सौरभ नामदेव चव्हाण या तरुणाचा शंकर रामा टोने याने सौरभवर वार करून जखमी केले होते. सौरभ चव्हाण याचा काही दिवसानंतर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. सौरभ चव्हाण याच्या मृत्यूस कारणीभूत ठरण्याप्रकरणी शंकर रामा टोने याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालेला होता. शंकर टोनेला त्यावेळी प्रथम 4 दिवसांची, त्यानंतर पुन्हा 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली होती. पोलीस कोठडीची मुदत आज मंगळवारी संपणार होती. शंकर टोनेला आज kavathemahankal येथील न्यायालयात न्यायाधीशांसमोर उभे केले असता त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायाधीशांनी दिले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.